श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. गणाधीश जोईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा (पुष्प तेरावे). मी खाली मान घालून चालत होतो. पुढे जात असताना एका वृद्ध महिलेने हाक दिली, गुरुजी गुरुजी. मी तिकडे पाहिले. त्यांनी घरात येण्याची विनंती केली. मी घरात गेलो. त्या म्हणाल्या, तुम्ही या भागात बऱ्याच काळापासून काम करता, पण आम्हाला हे कळले नाही. आमच्याकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. तुम्हाला माहीतच आहे, आमचा करता माणूस जाऊन एक वर्ष झाले. मला तीन मुली आहेत, त्यापैकी एक पॅरालिसिसने अपंग आहे, बाकी दोन शिक्षण घेत आहेत. मुलगा वैद्यकीय डिग्री घेऊन घरीच बसलेला आहे. मला पाचशे रुपये पेन्शन आहे. आपण लक्ष द्यावे असे वाटते. मी म्हणालो, मी जादूगार नाही. कांडी फिरवली आणि भाग्य आले. तुम्हाला व आम्हाला दोघांनाही प्रयत्न करावे लागतील, साधना कराव्या लागतील व पवित्रतेने जगावे लागेल. आपण प्रयत्न करू. अपंग सोडून राहिलेल्या दोन पैकी एक नुकतीच तुळजापूरला इंजिनिअरिंग डिग्री कोर्सला लागली आहे. दुसरी दोन वर्षापासून ॲग्रीला नंबर लावण्यासाठी प्रयत्नशील आहे, परंतु तिचा नंबर लागला नाही. ती मुलगी उठली, तिने दर्शन घेतले, रडत होती.
आपण अनाथ आहोत असे वाटत असेल किंवा आपल्याला सनाथ करण्यासाठी आपलाच बाप या रूपाने आला आहे असेही वाटत असेल. तिचे रडणे चालू होते, डोके पायावरच होते. ती म्हणत होती, मी पाय सोडणार नाही गुरुजी, मला ॲग्रीला जावयाचे आहे. मला बारावीला एकोणसत्तर टक्के गुण मिळाले आहेत. दोन वर्षापूर्वी दोन गुण कमी पडले. मी दुसऱ्या शाखेला प्रवेश घेऊ इच्छित नाही. काहीही करा, परंतु मला प्रवेश मिळवून द्या. मी देण्याचे कबूल केले. जणू मी कोणी अधिकारी आहे. माझा विश्वास प्रभू इतकाच साधनेवर, म्हणून मी आश्वासन देऊ शकलो. असा प्रश्न होता, एवढं वर्ष तर जाऊ द्यावे लागेल असे मलाही वाटत होते. तिचीही धारणा पुढील वर्षी नंतर नंबर लागावा अशीच होती, कारण त्याशिवाय काही गत्यंतरच नव्हते. पण माझे काही अनुभव जमेला होते की तो कोणत्याही क्षणी काहीही करू शकतो. अशक्य ते तुम्हा काय नारायणा, हा संतांचा अनुभव आपल्यालाही जमेला आलेला होता. मी निश्चिंत होतो. सप्टेंबर महिन्याच्या शेवटचा आठवडा पेपरमध्ये एक जाहिरात आली. परभणी कृषी विद्यापीठामार्फत लातूर येथे कृषी महाविद्यालय निघणार आहे. मी नित्याप्रमाणे रविवारी तेथे आलो. त्यांनी ती जाहिरात दाखवली. ते म्हणाले, हे खरे का? मी म्हणालो, हो. तुम्हाला खोटे वाटते का? विश्वासच बसत नाही गुरुजी, पण आपला नंबर लागेल का? मी हो म्हणालो. आपल्यासाठीच हे कॉलेज निघाले आहे असे मी म्हणालो. सप्टेंबर अखेरपर्यंत अर्ज देऊन प्रवेशही फायनल होणार होता. अर्ज भरला, दोन लिस्ट लागल्या, पण नंबर लागला नाही. तिसऱ्या लिस्टची प्रतीक्षा, परंतु त्यातही नंबर नाही. पंचावन्न टक्केपर्यंत विद्यार्थी घेतले गेले होते, परंतु एकोणसत्तर टक्के गुण असून सुद्धा घेतले नव्हते. परभणी विद्यापीठाअंतर्गत अर्ज केला. कोणत्या कारणामुळे डावलले हे विचारले.
ते म्हणाले, आपल्या नावे शेत नाही. मालक या रकान्यात श्रीकृष्ण देव असे लिहिलेले होते. वहिती यांच्या नावे होती. त्यांनी लिहून मागितले. यांनी लिहून दिले. औरंगाबाद कोर्टात कार्यवाही करण्यात आली. समन्स गेले. विद्यापीठाचा अधिकारी उपस्थित झाला. कोर्टाने त्यांना विचारले, त्यांना सिलेक्ट का केले नाही? तो अधिकारी म्हणाला, ते मालक नाहीत. मग कोर्ट म्हणाले, ते मालक नाहीत तर वहीतदार तर आहेत. वहिती करणाऱ्याला प्रवेश नाही असं कायद्यात आहे का तुमच्या? तो अधिकारी निरुत्तर झाला. कोर्टाने आदेश दिले, यांना प्रवेश द्या असे सांगण्यात आले. कृषी विद्यापीठाने हे स्वीकारले व प्रवेश दिला. आता भोजनाची सोय. महिला वसतिगृहाचे प्रवेश केव्हाच जुलै महिन्यात बंद झाले होते, परंतु एक जागा रिक्त होती. वसतिगृहातही प्रवेश मिळाला होता. प्रभू दोन्ही अंगाने उजवून देतो असे विनोबा म्हणाले होते. मला मागण्याची प्रेरणा मिळाली की ती समोरच्याला देतो. त्या तत्वानुसार कॉलेजला प्रवेश मिळाला, वसतिगृहात प्रवेश मिळाले. आवश्यक होते त्याचप्रमाणे घडले. कुमारी नभाचे प्रभू कृपेने शिक्षणाचे तिच्या इच्छेनुसार दोन्ही प्रश्न सुटले व मीही आश्वासनातून मुक्त झालो. तिचाच भाऊ विनायक एक गुण कमी पडल्यामुळे एम बी बी एसला निवड होऊ शकली नव्हती. त्या काळात शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांनी एक दोन टक्क्यावरून गेलेल्यांना एक तीन वर्षीय डिप्लोमा कोर्स नांदेड येथे काढला. त्यास प्रवेश मिळाला. त्याची तीन वर्षे पूर्ण झाली होती. विनायक कोर्स पूर्ण करून घरी परत आला. खाजगी रुग्णालय काढले, परंतु त्याच्या सरळ स्वभावामुळे त्यात त्याला यश आले नाही. रुग्णांना गोळ्या लिहून द्यायचा, इंजेक्शन द्यायचा नाही. असे का करतो असे त्याच्या आईने विचारले तर तो सांगायचा, रोग्याचे गोळ्याने भागते तर त्यास इंजेक्शन देऊन त्याला खर्चात पाड पाडायचे का?
असे तो म्हणायचा. त्यामुळे त्याच्या रुग्णालयाचा भाड्याचा खर्चही महिन्याकाठी निघायचा नाही. त्यामुळे खाजगी रुग्णालय बंद पडले. आता तो सुशिक्षित बेकार झाला होता. घर खर्च वाढत होता, परंतु उत्पन्न तेच ते पाचशे ते सहाशे रुपये. त्याने नोकरी वैद्यकीय क्षेत्रातच धरावी असे मला वाटत होते, परंतु नोकरीला पदवी नव्हती, डिप्लोमाला कोणी विचारत नव्हते. डिप्लोमा एवढी एकच बॅच निघून बंद झाला होता. त्यावेळचे मुख्यमंत्री शरद पवार केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून गेले होते. त्यामुळेच हा डिप्लोमा कोर्स बंद पडला होता. फक्त पस्तीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले होते. त्यांची संघटना ती काय आणि त्याचा परिणाम तरी काय होणार, यावर प्रभू काय पर्याय शोधून काढणार याकडे माझे लक्ष केंद्रित झाले होते. तरी एखादे वर्ष गेले असेल, शरद पवार पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण केंद्रात गृहमंत्री झाले. मंत्र्यांची अशी उलथापालथ झाली ही आपल्या सोयीची झाली असे वाटले. या डिप्लोमा घेणारे तीन चार सदस्य तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांना भेटले व तुमच्या यापूर्वीच्या मुख्यमंत्र्याच्या काळात डिप्लोमा बंद पडला आणि आम्ही सुशिक्षित बेकार ठरलो. त्यांनी सेक्रेटरीला विचारले. त्यांनीही या गोष्टीस दुजोरा दिला. त्यांनी आदेश दिले, यांना प्राथमिक आरोग्य केंद्रावर रिक्त जागेवर भरण्यात यावे. त्याचप्रमाणे बीड जिल्हा आष्टी तालुक्यात यांना नोकरीचा आदेश देण्यात यावा. व विनायक डॉक्टर झाला. त्याच्या घराची आवक वाढली. डॉक्टर विनायकची दुसरी बहीण सुषमा तुळजापूर येथे बी ईच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. तिने यावर्षी नभासाठी परभणी, औरंगाबाद येथे अनेक वेळा जाणे येणे केले. त्यामुळे तिच्या अभ्यासावर परिणामाची शक्यता आहे. काही दुष्परिणाम झाला असेलही. तीही या वर्षात अनुत्तीर्ण झाली. त्याचा मानसिक परिणाम एवढा झाला की ती विकृतीत जाते की काय असे वाटले होते. तिला हा अभ्यासक्रम सोडावा व आर्ट्स घेऊन बी ए करावे असे वाटले. तू आज बी ए सुद्धा होऊ शकत नाहीस असे मी सांगितले, कारण तिचा आत्मविश्वास फार ढासळला होता. आजच्या परिस्थितीत ती काहीच करू शकत नाही असे वाटले. मी तिला पेपर रिचेक करायला सांगितले. तिला सात गुण कमी पडले होते.
रिचेकमध्ये अकरा गुण अधिक मिळाले व ती उत्तीर्ण झाली. तिची मानसिकता समतोल झाली आणि पुढे ती बी ए पूर्ण केले आणि सिव्हिल इंजिनियरमध्ये प्रावीण्य मिळविले. डॉक्टर विनायकची तिसरी बहीण, नाव लक्षात नाही, पॅरालिसिसने आजारी होती. एक पूर्ण अर्धे अंग वाळून गेलेले होते. एक हात, त्याच बाजूचा एक पाय पूर्णपणे वाळून दुर्बल झालेला. इयत्ता तिसरीपासून डोक्याला दप्तर बांधून पिशवी डोक्यास अडकवून ती शाळेत जायची. ती मॅट्रिकपर्यंत शिकली असेल. तिचे शिक्षण अर्धवटच बंद झालेले. ती घरातच असायची. त्यामुळे तिचा बौद्धिक विकासही खुंटलेला होता. सर्वांना प्राणायाम दिला होता, त्याचप्रमाणे तिलाही प्राणायाम दिला होता. सात आठ महिने झाले. आठ दिवसाला गावाकडून माझी चक्कर असायची. प्रत्येक रविवारी ती सुधारत चालली होती. दोन्ही हातातला, दोन्ही पायातला असमतोल संतुलित होत होता आणि एके दिवशी दोन हात व पाय पूर्ण संतुलित झाले. अजिबात फरक राहिला नाही. पूर्वी दोन्ही हाताला वेगवेगळ्या मापाच्या बांगड्या भराव्या लागत होत्या. पायही समतोल झाले होते. आता तिला दत्त मंदिरात दर्शनासाठी दररोज पाठविले जायचे. त्याच पायाचा तळपाय, त्याच्या बोटाजवळील पंजा मात्र बारीकच होता. तो का बरोबर झाला नाही हे मला कळलेच नाही. मी लगेच प्रभूस विचारले. तो म्हणाला, त्या पायास माणसाचा हात लागला आहे. मला त्याचा अर्थ कळेना. मी तिच्या आईला विचारले, पायाच्या पंजाला येथे काय अपाय झाला आहे का? ती म्हणाली, लहानपणी ती मुंबईला नेली होती. डॉक्टरनं तिला तिथली एक शीर कापली. माझ्या लक्षात आले, डॉक्टरांनी ती तळपायाची शीर कापली नसती तर हाही भाग भरून निघाला असता. परंतु माणसाचा हस्तक्षेप प्रभूला मान्य नाही असे लक्षात आले. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवला मी येथेच म्हणजे केज येथे राहण्यास आलो. नंदलालजी जाजू एक धार्मिक व्यक्ती, परंतु पॅरालिसिसने पूर्ण विकलांग, निष्ठावान दत्तभक्त. ते दररोज दत्त मंदिरात रिक्षाने जाऊन दर्शन घेऊन यायचे. त्यांना चांगले वाचता व लिहिताही येत होते, फक्त चालता येत नव्हते. एके दिवशी मी त्यांना वरील कथा सांगितली.
आपलेही पाय परत येतील. ते म्हणाले, हे शक्य नाही, कारण या रोगाला सोळा वर्ष पूर्ण झाली आहेत. वरील कथा रोग होऊन बावीस वर्ष पूर्ण झाली होती. त्या मानाने आपली सोळा वर्ष म्हणजे कमीच. मग त्यांनी प्राणायाम घेतला, परंतु दोन दिवसांनी मला त्यांनी सांगितले, माझ्या नाकपुडीने श्वास घेणे किंवा सोडणे काहीच जमत नाही. माझ्या हिशोबाने यालाही बारा वर्ष पूर्ण झाली असावी. त्यामुळे प्राणायाम अजिबात जमत नाही, जमणारही नाही. मी त्यांना सांगितले, तुमची कोणती नाकपुडी बंद आहे? ते म्हणाले, डावी. मी म्हणालो, घेणारी बंद आहे. मग आपण त्या नाकपुडीतून श्वास घेतो आहोत अशी कल्पना करा. श्वास घेता येत नाही, नका घेऊ, परंतु घेतो आहोत अशी कल्पना करा. घ्या उजवीनेच, परंतु कल्पना करा डावीने घेतो. पंधरा दिवस झाले असते. ते म्हणाले, डावी नाकपुडी सुरू झाली. वाढलेले हाड कोठे गेले कुणास ठाऊक, परंतु मी सध्या श्वास डावीने निर्विघ्नपणे घेत आहे. मला चांगले वाटले. आता राहिले होते चालणे. एक महिना झाला असेल. प्रदक्षिणा घालताना माणसाच्या खांद्याचा आधार घेऊन प्रदक्षिणा घालावी लागायची, परंतु त्या दिवशी अंगात शक्ती संचार झाल्यासारखे वाटल्याने मी माणसाचा आधार सोडून काठीचा आधार घेतला व प्रदक्षिणा पूर्ण केली. त्यांनी मला हे सर्व सांगितले. लवकरच आपण काठीही सोडणार आहोत असे आपण त्यांना सांगितले आणि तो क्षणही आला. काठीशिवाय चालता येऊ लागले, परंतु त्यांना एका शंकेने स्पर्शले होते. आज असे पूर्ण झाले तर शक्यता आहे उद्या दुकानावर बसावे लागेल. मग आध्यात्मिक वाचन व लेखन आणि नामजप आदी सगळे बंद होईल. मला पुढची स्थिती नको. ते म्हणाले, मी सध्या आहे तेच बरे. त्यामुळे पुढील सुधारणेला खीळ बसली.